आत येऊ का?
हा या ना या ना. कोण आपण?
हे खोल्या तुमच्या आहे का?
हो खोल्या आपल्याच.
मालक तुम्ही का?
हो.
काय रूम लागत होता भाड्याने.
भेटेन भेटेन रूम. जो पंधरा सोळा रूम आहे आपले, ते सगळे भाडे दिले, एवढे खाली फक्त.
रूम चांगले आहे तसे?
हा नाही रूम चांगले रूम मला काय भरपूर मोठे रूम आहे. मागं सगळं किचन बिचन सगळं मागं आहे.
हा का?
हां सगळं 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 सोयी माझ्या माझी सगळं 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 काय अडचण नाही.
पाणी बिणी टॉयलेट ते आहे ना? बरं आहे मग.
हां
हं, किती भाडं बिडं आहे?
तर भाडं आहे ना आता तुमच्या तोंडा का पाहून आहे ना चार हजार रुपये.
चार हजार भाडं आहे का?
हो हो. तर बाकीचे ना मग पाच सहा आहे, पण मग तुम्हाला पाहून मी देतो बुवा कमी जास्त करून. अ, बरं क किती माणसं आहे तुमची?
आमचे माणसं आहे पण मग डिपॉझिट पाणी बिल का याच्यातच का? लाईट बिल?
हा सगळं सगळं मी करणार.
हा ना.
मग माणसं किती तुमचे?
माणसं काय मी एकटीच आहे.
हा
मी एकटीच आहे पण मग रूमच्या मानाने भाडं लई आहे.
पाचशे कमी द्या.
अडीच हजार देईल मी.
हां नाही तीन करा पुरे, मला परवडलं पाहिजे ना.
अडीच हजार. अं, अडीच ठीक आहे ना.
नाही करा करा तेवढं करा पुरे तीन.
तसे मी रूमचे रूम पाहू शकते का?
हो या ना या ना मागून या.
बघू ना.
तुम्ही टॉयलेट बिलेट सगळं पाहून या ना.
रूम लय मोठे आहे.
हो मोठेच राहतात, आपलं कामच मोठं आहे सगळं.
हा, आवडले मला रूम, आवडले मला.
बस. हां
पण मग ह्या महिन्यात अडीच देते मी तुम्हाला, पुढच्या महिन्यापासून तीन देईल.
आणि एक किती द्या ना डिपॉझिट.
डिपॉझिट सध्या तुम्हाला सांगू का खरी गोष्ट, भाडंही नाही देणार आणि डिपॉझिट नाही देणार.
मग
आता सध्या मी या एरियात आहे ना नवीन आलेली.
अहो बाई असं नाही राहत, कुठे गेलं तरी आपल्याला डिपॉझिट भरावंच लागत.
अहो हा ऐका ना एक मिनटं.
उद्या तुम्ही रात्री चालल्या गेले तर मी कोणाला विचारायचं?
ते मान्य आहे मला. ए- एक मिनिट ऐका, मी तर नवीन आलेली आहे एरियात, नेमकी मला इथलं काहीच माहीत नाही.
हा जुनी असती तर ना मग तुला मग डिपॉझिट नसते का, पण नवीन माणसाला डिपॉझिट घ्यावंच लागत ना.
मी नवीन आहे, मी आता सध्या जॉबला पण नाही, तर मी आज इथं तुमच्या इथं म्हणजे राहील, घर बिल घेईल आणि मग जॉबसाठी उद्या बघणार एका ठिकाणी बोलवेल मला, तिथं जॉबसाठी झालं का लगेच तुम्हाला महिन्याचं पेमेंट देऊन टाकेल मी.
आणि जर नाही झालं ते काम मग जॉबचं मग?
मग मी खोली नाही राहणार ना, सोडून देईल.
असं नाही ना, तुम्हाला आजपासून तर रूम द्यायचं आहे ना लगेच. आज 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 नाही तुम्हाला काय करत?
नाही आज नाही, उद्या.
मग कधी लागेल?
त्या साहेबांनी उद्या बोलवेल काम पाहायला, मग तिथून पुढं माझं चालू होईल.
हां
थोडी
हा पण काही करा, पण मग आहे ना थोडंफार डिपॉझिट करा.
थोडी परिस्थिती नाजूक आहे ना, देते मी तुम्हाला.
अहो, तुमच्यापेक्षा आमची लय खूप नाजूक आहे.
लागलं तू माझं आधार कार्ड ते ठेवा तुमच्याकडे, हा मोबाईल ठेवा.
अहो, आधार कार्डाला का का आधार कार्ड का मुख्य घ्यायचे का मला?
नाही आ, तुमच्याकडे सेफ्टी करून राहू दे, मी कुठं पळून नाही जाणार आहे. आई फोन राहू दे तुमच्याकडे, गाण राहू दे फोन.
नाही नाही फोन बिन नका, एका टायमाला चोरीचा फोन आला ते ते मा ते फोन बिन नका. बाकी तुमचं ते काही अंगठ्या बिंगठ्या काढून ठेवलं तर त्या चालतील, घड्याळ ठेवलं तर चालन.
ते नकली ठेवून काय करायचं, ठेवून घ्या नकली, मला काही नाही.
हां काही सोनं नाणं ठेवलं तर चालन, पण ते बाकी
नाही बेंटेकचं आहे, ठेवून घ्या.
बरं या उद्या या.
उद्या येऊ का?
हां.
पण अहो रूम चांगला जाईल ना हातातून. रूम जाईल.
तेव्हा त्याच्या जर कुणी जर आलं तर मला नाही म्हणता येत नाही, कारण रूम जे रूम आहे ना याके बुक होईल फक्त या एवढा खाली ठेवलं. त्याला दोन चार फोन आले होते, पण मग ते डिपॉझिटमुळे मग ते मी दिलं नाही त्यांना असं.
तुम्ही एक काम करा मग, मी आज इथंच राहून घेते.
इथं
हा, असे मला घरदार नाही. मी फक्त माझी पर्सन, माझा मोबाईल आहे. मी इथं राहून घेते आज.
हां
मग उद्या तुम्हाला सांगते भाड्याचं काय काय नाही.
बघा बाई, तुम्ही राहाल राहा, माय काय अडचण नाही. परत ते रूम आहे ना सगळे खटल्या खटल्यांची, तर हा माझा करता झोपायला एक रूम ठेवला होता मी.
हा.
मग कारण माझं घर खूप लांब आहे, मग मी काय करतो काय टायमाला इथेच राहून घेतो असं.
तुम्ही मालक आहे ना घराचे?
हो हो मालक आहे स्वतः.
मग अं, तुम्ही त्या साईडला झोपत जा, मी इथं झोपत जाईल.
हा तेच म्हणजे एका खोलीत मग तुला अडचण नको यायला असं.
नाही नाही, तुम्ही तिकडं झोपा, मी इथं झोपत जाईल.
काय नाही, कुठं झोपलं तर काय नाही, आपलं झोपायचं रात काढली म्हणजे विषय संपला.
हा.
कारण तिकडं खटलं असल्यामुळे मला तिकडं काही झोपता येणार नाही त्यांना माझ्या.
नाही, इथंच झोपा वाटलंच तर मला काय अडचण नाही. तुम्ही तिकडं झोपा, मी इथं झोपल. मध्ये भिंत आहे ना.
हो हो चालेल, मी वरती झोपन, तू खाली झोप तिकडं.
चालेल मग मी खाली झोपू का मी?
हा
खाली झोप नाही येत मला.
हाय ना, मुलमुली गादी एवढी काही <laughs> सगळी व्यवस्था आहे आपल्याकडे.
संसार आहे तुमचा आहे ना सगळं?
संसार आहे इथे एक संसार आहे, सिन्नर एक संसार आहे.
एवढं घर आहे का?
हो, सिन्नरला मोठा बंगला बांधलेले, तिकडं फॅमिली राहतील, एक खोल्या का मी इथे राहतोय.
हम्म, बरं चालेल मग मी राहू का आज?
हो राहू राहू शकता तुम्ही.
बरं. मग अं, जाता का तुम्ही?
कुठं? हो एकट्या बायला सोडून कसं काय जायचं मी इथं? उद्या इथे ये, आसपासचे लोक जरा खराब लोक आहे, टुकार लोक आहे, त्यांनी जर पाहिलं रात्रीचे आले दरवाजा वाजवला तर तू काय करणार? तू नवीन बाई, तू एकदम मोऱ्या बी झाली नाही, ओळख पाळख झाली मग भीती नाही, पण त्यापर्यंत मला सगळं राखा जोखाल करावं लागेल.
हा. हं, चालेल.
जबाबदारी माझी ना, आपल्या घरी भाड्यानं बाई राहायला आली मग तिची जबाबदारी आपण.
हा.
हां मी आज आहे मग तुम्हाला परवडलं तर राहा, नाही तर मग
नाही मग मी राहते, तुम्हाला उद्या सांगते भाडं काय द्यायचं, किती द्यायचं काय.
चालेल
मग उद्या मी काम बघून येते.
चालेल चालेल ठीक आहे, या मग मागून फिरून रूममध्ये.
हा. इथं बॅग लावते माझी.
हो चालेल.
आता असं माझंच घर आहे ना.
हो जातो तुझंच.
बाई, कुठंच जॉब नाही भेटला आता. तो मालक काही मला लय बोलत, घरातच असेल बसेल. त्याला आता काय सांगू? जॉब नाही भेटला मला, खरं आहे ते सांगून देते. जॉब नाही भेटला, बघते काहीतरी ठेवलं तर ठेवलं.
बाई बसेल बाई. चल येऊ ना.
हा ये ना ये ना आतमध्ये झालं जॉब काम झालं
झालंच म्हणजे ना, गेले होते पाहायला. तुम्हाला काय सांगू मी, तुमच्यापासून काय लपवू.
काय
कुठंच जॉब नाही भेटला. ज्यांनी सांगितलं होतं ना <clears throat> तिथे लेडीज लागून गेली एक. मग आता तो बोलला आज नाही म्हणे उद्या ये. आता उद्या रोज रोज कुठं शोधू मी.
पण मा पैसे काय केलं मग?
तुमचे पैसे तुम्हाला थांबवावंच लागेल
आता कवर थांबायचं?
एवढा महिना.
एक महिना झाला ना.
अजून एक महिना थांबा ना.
नाही नाही आता नाही थांबू शकत. त्याच्यात काहीतरी करा तुम्ही, तडजोड करा.
घ्या परिस्थिती समजून माझी. एवढं तुम्ही अंत बघणार आहे तर
तुमची जशी परत समजून घेता तशी आमची परत तुम्ही समजून काय घेते नाही.
समजले मी कुठं नाही म्हणते.
आ जर तुम्ही आमची परिस्थिती जर समजून घेतली ना तर तुम्हाला कायमचा रूम फुकट देऊन टाकेन मी.
तुम्ही तुम्हाला एवढं ऍडजस्टमेंट केलं एवढा महिनाभर माझं मान्य आहे.
अ बाय तुला का पैसा नाही येता मान्य का नाही तुला? हां, पण माझी बायको वारेली,
तुम्हाला बायको नाही का
बायको नाही मला ती अडचण आहे. कॉम्प्रोमाइज जर करीत असते ना तुझी खोली तुझ्या नावावर करून देईन मी डायरेक्ट. काय टोटल खोली तुझ्या नावावर. तुला जॉबची गरज नाही, तुला भाड्याची गरज नाही. एवढे रूम आहे ना त्या रूमाचं फक्त तुला भाडा घ्या, तो एकटीनेच मजा करायचं. मी शिन्नरला थांबव तू, मी इकडे येणार सुद्धा नाही तुला पाहायला. काय केलं तर महिन्याला आहे ना चाळीस पंचेचाळीस हजार रुपये ते भाडं त्यांचं.
एवढ्या घरांचं का?
हां तेवढे तुला भेटते, तुला जॉब पाहायची गरज नाही, काहीच नाही काहीच नाही. फक्त तुला बसून राहायचं, लोकांकडून भाडं काढायचं, नवीन कोणी भाडं करू आला तर ते हे खाली करायचे ते टाकायचे.
अं, बरं चालेल.
हा ते आधी सांगून घेतले ते बरं, मागून नको.
नाही बरं, आता तुम्हाला एवढं महिनाभर सांभाळलंय त्याच्यामुळं मी तुम्हाला कसं,
महिनाभर नाही, तुला कायमचं सांभाळू शकतो मी कायमचं.
हा मग तुम्ही मला म्हणजे तुमचा स्वभाव ओळखून बसले मग चला.
हां हा बाय परत तुला लागला पैसा अडका तर मी सिन्नरवरून तुला फोनपे मारून देत जाईन. याच्यात तो चाळीस पंचेचाळीस हजार नाही भागला ना, दहा वीस हजार मी चुकून मारून देईन जाईल तुला.
नाही ना बस एवढंच मला बस झाले, बस झाले एवढं.
हं खाण्यापिण्याचा सगळा माझी बाजार करून देणार तुला, पुढं जायची गरज नाही, यायची गरज नाही.
नाही मी तुम्हाला जास्त त्रास नाही देणार, एवढं भेटलं मला बस झालं, भरपूर आहे. मी कॉम्प्रोमाइज करते तुमच्यासोबत.
अगं येत नाही तुला ते सिन्नरच्या बंगल्यात सुद्धा दोन रूम देऊन टाकतो.
चालेल मग कर द्या.
सिन्नरला आले का तिथेच राहून घ्यायचं, इकडं आले इकडं राहून घ्यायचं.
हा चालेल.
हां आता चाल ना तिकडं.
हा चला मग.
चांगल्या कामाला वेळ कशाला,
लय थकेल होते त्याच्यात तुम्ही आज थकवलं, झोप यायला लागली मला.
जाऊन दे. लई दिवसाचा उपाशी माणूस होतो, लई दिवसाचा मी, लई दिवसाचा. आता मी खुश झालो, खुश एकदम. आता आहे ना खुश झालो लई.
आवडलं का तुम्हाला?
आणि आता आहे ना या रूमचं मालकीने तुझा होणार आता.
हा म्हणजे मी आता इथंच राहील, तुम्हाला भाडं बिडं नाही देणार ना?
नाही नाही, एक रुपया भाडं द्यायचं नाही, भाडं माझ्याकडून घ्यायचं.
चालेल ना.
भाडं उलट माझ्याकडून तुला काय लागले पैसा अडका माझ्याकडून वापराय घ्यायचा, टेन्शन घ्यायचं नाही. पण येऊ का मी आता येतो सिन्नरला जाऊन.
तुम्ही कधी येणार आहे परत?
तुला भाजीपाला घेऊन येतो ना काय खायला याला त्याला सगळे तू व्यवस्था करतो इकडं.
चालेल या घेऊन मग.
मटण खाते तू?
हा खाते मी.
हा दोन एक किलो मटण आणतो.
हा
तुला काय काय लागेल मला यादी करून मी सगळा बाजार करून आणतो आज सिन्नरवरून.
मग तुम्ही इथे गेला मला फोन करा.
मला थोडा वेळ लागेल यायला,
तरी किती टाइम?
तरी मला तास दोन तास लागतील.
चालेल मग या, मी तोपर्यंत भाजी बनवून ठेवते, म्हणजे मसाला बनवते, तुम्ही आल्या भाजी बनवते, मस्त दोघं खाऊ.
हो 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 येऊ का मग? हो चालेल कर.
हा या. जॅकेट नाही देते का?
हां नाही नाही बरे बरे कर आराम कर आता.
हा चालेल मग या. हा या.
म्हणा एक मिनटं कर आराम हं.
हा या तुम्ही लवकर मग.
हो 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 चालेल.
मसाला बनवते, भाजी घेऊन या.
खूप दिवस झाले शिरपतराव आज मनमुक्त धन झाली एकदम. मालकाचा फोन आला होता, आता मी ना फरार होऊन जातो, कारण मालक मला उचकून द्यायला बसला. तर मी जातो सिन्नरला बाजारात, पण तिला काय सांगायचं, मालक इंग्लिश घालीच होते तिकडे.
शिरप्या, ए शिरप्या,
कोण आहे? कोण आलं? तुम्ही काय अचानक घरात आले डायरेक्ट? कोण आहे तुम्ही?
तू कोण आहे बाई?
मी कोण?
हा हा
घराची मालकीण आहे मी. घराची मालकीण आहे मी.
या घराची मालकीण आहे तू?
हा हा किती घर आहे एवढे मागचे पुढचे सगळे घर माझे.
तुझे कधीपासून?
दोन महिने झाले.
हा दोन महिने झाले.
दोन महिने झाले. हा ते आता माझे म्हणजे नवरा आहे ना माझा, बाहेर गेलेला आहे, येतो म्हणे, अजून आला नाही.
कोण नवरा?
ते नाही का शिरपतराव.
शिरपतराव तुमचा नवरा आहे?
हा आता म्हणजे त्या दिवशी मी जॉबसाठी आले ना, तुम्हाला काय सांगू आता, तुम्ही त्यांचे मित्र आहे वाटतं. मग आम्ही घेतलं सेटलमेंट करून, लग्न करून घेतलं डायरेक्ट. मला लय गरज होती कामाची आणि त्यांनाही भरपूर, म्हणजे त्यांची बायको जळून मेलेली वाटतं.
हा हा
मग ते बोलले माझे घर आहे, तुझ्या नावावर करून घे, मी राहतो.
अच्छा अच्छा, म्हणजे ती त्या शिरप्याने तुमच्याशी लग्न केलं आणि हे घर तुमच्या नावावर केले.
नाही नाही नाही, मी जॉबसाठी आले होते, मला गरज होती. मग ते इथं होते ना, मग ते बोलले मला लय गरज आहे बायकोची पण, मग म्हटलं सेटलमेंट थोडी करून घेऊ.
हो असं
मग आम्ही लग्न केलं. मग आता ते भाजी आणायला जायली.
हो का?
हम्म.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सगळे घर आहेत ना हे माझे आहेत.
काय
या घरांचा मालक मी आहे आणि तो शिरप्या आहे ना इथं राखणला होता.
ही ही सगळी घरं सांभाळायला आणि शेती सांभाळायला त्याला मी इथं ठेवलेलं होतं रोजंदारीवर. कसं काय तुम्हाला घरं दिली आणि कसं काय लग्न केलं आणि इथं घरात ठेवलं?
तुम्हाला कोण म्हटलं?
कोण म्हटलं म्हणजे?
तुमच्याकडे काय बायोडाटा?
बायोडाटा दाखवू का? कपाटात सगळी कागदपत्रे माझ्या नावाची. इथून तिथून कोणालाही विचार मालक कोण आहे, नाना साहेब म्हणतात मला. हा काय केलं बाई तू? हा चल, त्या शिरप्याने तुला येड्यात काढलं.
हो, मला माहित नव्हतं. तुम्ही मला बोलून चुकीचं आहे, म्हणजे तुमचं चुकीचं आहे मला बोलणं. मला काहीच माहित नाही इथलं, मी नवीन होते. मग त्यांनी माझ्याशी नको त्या गोष्टी केल्या आणि घर माझ्या नावावर केलं.
थोडस माहिती घ्यायची. हा आल्या न लगेच तो काय सांगतो न लगेच तुम्ही त्याच्या मोहात फसून गेल्या.
नाही नाही, त्यांनी मला सांगितलं घर माझे आहे, तू जॉबसाठी नको शोधू, मी तुला सगळं देतो नावावर करून.
हा? त्याने तुम्हाला फसवलंय, येड्यात काढलेले. आलं लक्षात? इथं दोन मिनिट बी थांबायचं नाही, नाही तर पोलिसाच्या हवाली करील.
नका नाव नका घेऊन चालले.
निघा इथून.
शि-
आणि त्या आरामखोरालाही पाहतो मी, त्याला पाहतो मी त्याच्याकडं. आयचा शिरप्या म्हणजे मालकाला येड्यात काढतो काय? म्हणजे माझ्या प्रॉपर्टीचा असा फायदा उचलतो. बघतो आल्यावर याच्याकडं काय काय उद्योग केले याने.
बाई, शिरपतरावने मला फसवला. मी आता कुठं जाणार आहे? मला तर आता घर नाही, दार नाही. वरतून त्यांनी मजा मारून घेतली, लग्न केलं. आता मी कुठं जाऊ बाई? मला रस्ता नाही कोणाचा. घेतली माझ्याशी मजा मारून, दिला मला धोका. बाई, याच्या पुढे मी आता कोणावर विश्वास ठेवणार नाही. याच्यावर ठेवलं शिरपतराववर, आता मी नाही ठेवणार कोणावर विश्वास. मी आणि माझं काम.